कळवण बगडू येथे गुढीपाडव्यानिमित्त भरली जाणारी यात्रा बगळेश्वर महादेव यात्रा उत्सव यात्रेची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या सकाळपासून महादेवाची काठी कवाडी नदीवर आंघोळीसाठी घेऊन जाणे, तसेच नदीवरून त्या काठी कवडीला साज चढवणे, साज चढवून गावातील मंदिरात आणले, त्यानंतर गावातील सर्व कुटुंबांकडून नैवेद्य आणले जाते, त्यानंतर घरी भोजन केले जाते. तसेच दुपारी चार वाजता टाळ मृदुंगाच्या वाद्यात पिळकोस येथून महादेवाची काठी व बगडू येथून पार्वती काठी असे दोघे एकत्र येऊन गावातून मिरवणूक काढण्यात येते व बगळेश्वर महादेव मंदिर येथे थांबून सर्व गावकरी तसेच बाहेरगावी राहणारे ग्रामस्थ लेकीबाळी माहेरी येऊन दर्शन घेतात. त्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी हरिभक्तपरायण रवींद्र महाराज दहिवेलकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तसेच गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी दुपारी भव्य अशी कुस्ती दंगल बगडू नगरीत भरवली असता फायनल कुस्ती ही अकरा हजार रुपयाची झाली. कुस्ती दंगल येथे पोलीस प्रशासनही उपस्थित होते. उत्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज वाघ, कळवण.